नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या प्रकरणातील आरोपी वर्षा बंगल्यावर तर नाहीत ना, असा गंभीर सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. आता यावर शिंदे गटाच्या एका आमदारांनी हल्लाबोल केला आहे. संजय राऊतांना भारताच्या सुरक्षा व्यवस्थेचे अध्यक्ष बनवा, अशी खोचक टीका शिंदे गटाच्या आमदाराने केली आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी नुकतेच माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी संजय राऊतांवर जोरदार टीका केली. संजय राऊत हे जग्गा जासूस आहेत. त्यांना कोण कुठं लपलंय हे दिसतं. त्यांना भारताच्या सुरक्षा व्यवस्थेचे अध्यक्ष बनवा, अशा शब्दात भरत गोगावले यांनी राऊतांवर हल्लाबोल केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पारदर्शक आहेत. त्यांनी जो काही प्रकार घडला त्यासाठी त्यांनी दिलगिरी व्यक्त करत माफी मागितली. मुख्यमंत्री आणि पंतप्रधान या दोघांनीही माफी मागितली, पण तरीही संजय राऊत यांचे तोंड बंद होत नाही. त्यामागे एक कारण असेल. समजा एखाद्या माणसाला पिणाऱ्याची पिण्याची सवय असेल तर त्यांना पिल्याशिवाय झोप लागत नाही. तशी संजय राऊतांची व्यवस्था झाली आहे. त्यांना जर विरोधात काही बोलले नाही तर त्यांना झोपच लागत नाही, असं देखील भरत गोगावले यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.